मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ताकाला जाऊन गाडग्याला पोहण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते walmik karad, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे, आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर कितीही टीम पाठवू द्या, 3 नाही, 4 नाही, 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
गुड मॉर्निंग फ्रेंड आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट वाचल्या, काही लोकांशी बोललो मी, पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील, काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी संवाद साधला केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो, मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो.